कृषीचं शिक्षण झाले आपलं, बरोबर? कृषी पदवीधर आहात.
हं.
जनरली कृषी पदवीधर असणाऱ्या तरुणांना किंवा विद्यार्थ्यांना कृषीशी निगडीत क्षेत्रामध्ये कार्यरत राहावं असं वाटत असतं, परंतु आपण कृषी क्षेत्रात सध्या कार्यरत असतानाही भारतीय प्रशासन सेवेमध्ये आपलं स्थान निश्चित करण्याचा प्रयत्न केला, तर ही प्रेरणा कशी मिळाली? म्हणजे ॲग्रिकल्चर टू रेव्हेन्यू.
सर, याच्यामागं दोन कारणं आहेत. पहिलं तर सर, लहानपणीपासूनच माझी म्हणजे घरच्यांची इच्छा होती आणि म्हणजे मला समजत नव्हतं तेव्हापासून माझ्या पप्पांची इच्छा होती की मी कलेक्टर बनावं. त्यामुळे लहानपणीपासून माझं तेच ध्येय होतं. मग ऑन the way हे करताना जो कुठला मार्ग भेटेल त्या मार्गाने मी चालत राहिलो. पहिलं म्हणजे मला डिग्री झाल्या झाल्या जॉबची आवश्यकता होती, त्यामुळे मी बँकेत गेलो. त्याच सायमल्टेनियसली मी अजून पण एक्झाम क्लिअर केल्या, पण त्या मला तिकडं जाणं योग्य नाही वाटलं म्हणून मी शिफ्ट नाही केलं. पण नंतर मग माझे तालुका कृषी अधिकारी, जे की माझं कोर डिपार्टमेंट आहे ॲग्रिकल्चर, माझं बॅकग्राऊंड आहे, म्हणून मग मी बँकेपेक्षा तिथून मग स्विच केलं अजून आणि मी तिथं थोडं काम केलं. आणि जेव्हा मला संधी भेटली, म्हणजे मी अटेम्प्ट तर देतच होतो UPSCचा, तिसरा अटेम्प्ट आहे माझा आणि यामध्ये माझं सिलेक्शन झालं, जे की आता मला 304 रँक आली आहे, तर IAS भेटेल असं अपेक्षा आहे. तर मग मला तिकडं स्विच करायचं आहे. त्याच्यामध्ये दुसरं कारण महत्त्वाचं हे की मी सध्या तालुका कृषी अधिकारी पदावर कार्यरत आहे आणि मी बघितलं शेतकरी फक्त शेती ह्याच गोष्टीशी निगडीत नसतो. माझं जरी बॅकग्राऊंड शेती असेल, मी शेतात कामही केलं आहे, मी पप्पासोबत पण शेतात काम केलं आहे, मी शेती बघितली आहे पण जवळून, गाव बघितलं आहे, गाव कसं फंक्शन करतं आणि इकॉनॉमी कशी चालते. तर फक्त शेती हाच रोल नाही आहे शेतकऱ्याचा, तर शेती सोडून शेतीला पूरक इतर व्यवसाय, हेल्थ असेल, एज्युकेशन असेल, ह्या सुविधा त्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत ज्याच्यानं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार आहे किंवा त्याचा खर्च कमी होणार आहे. वाहतूक असेल, दळणवळण असतील, इतर सोयीसुविधा असतील, त्या सगळ्या गोष्टींचं समन्वय राखणारं जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे, सगळे डिपार्टमेंट, सगळ्या कमिटीज ह्या एका माणसाच्या अंडर चालतात, ते म्हणजे जिल्हाधिकारी. मग जास्त लोकांसोबत कनेक्ट व्हायचं असेल आणि जास्त डिपार्टमेंटसोबत कनेक्ट व्हायचं असेल तर मग हेच पद योग्य आहे. त्यामुळं मग मी तालुका कृषी अधिकारी असल्यावर मी फक्त तालुक्यातील फक्त शेतकऱ्यांशी आणि शेतीशी निगडीत गोष्टींसोबत किंवा कृषी विभागाशी निगडीत योजनांसोबतच मी कार्य करू शकत होतो. आता या UPSC clear झाल्यानंतर जिल्हाधिकारी पदावरती गेल्यानंतर एखाद्या गावाला किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये फक्त शेती सोडून उद्योग, व्यवसाय, इतर अजून इकॉनॉमीसाठी त्यांचं इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी, त्यांचं कॉस्टिंग कमी होण्यासाठी किंवा त्यांचा खर्च कमी होण्यासाठी, एज्युकेशन असेल, हेल्थमध्ये खर्च कमी झाला तर त्यांचा आपोआपच त्यांचं उत्पन्न वाढणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला काम करता येईल, त्यामुळं हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे सर.
जॉब जॉब करत करत हे कसं साध्य केलं सगळं? म्हणजे एवढी मोठी परीक्षा अचीव करणं आणि परत तुमची जबाबदारी पण पार पाडता येते, म्हणजे कसं साध्य केलं, याचं रहस्य काय आहे?
सर, मी जेव्हा माझं डिग्री म्हणजे मी 11वी 12वीला लातूरला होतो, शाहू कॉलेजला. मग माझं डिग्रीला मग मी म्हणजे मला MBBS करताना थोड्या अडचणी येत होत्या फिजिकल डिसॅबिलिटीमुळं. मग मी याच्यामध्ये प्रवेश घेतला BSc ॲग्रीमध्ये, जे की बॅकग्राऊंड पण माझं ॲग्रिकल्चरच होतं, घरचं बॅकग्राऊंड. आणि मग जेव्हा मी ॲडमिशन घेतल्यानंतर सिलेबस मला तेवढा काही डिफिकल्ट वाटलं नाही, कारण मी पहिलं थोडंसं मेडिकल फील्डसाठी अभ्यास केला होता, त्यामुळे मला सिलेबस तो इझी वाटला. मग तो सायमल्टेनियसली मी दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून डिग्रीच्या UPSCचा अभ्यास सुरू केला. आणि नंतर डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मी फुल फोर्सने अभ्यास सुरू केला. पण नंतर पुन्हा जॉब लागल्यानंतर मग दिवसभर वर्किंग आवर्स नंतर मग संध्याकाळी मी लायब्ररी जॉईन करून डेली माझा अभ्यास सुरूच ठेवला. अभ्यास जोपर्यंत म्हणजे माझं टार्गेट तेच होतं की हे बाकीचे जे जॉब आहेत ते जस्ट एक स्टॉप आहेत, आपलं स्टेशन दूर आहे, म्हणून मग मी त्याच वेळी चालत होतो.
भौगोलिक स्थितीच्या दृष्टीनं आपण अवलोकन केलं, UPSC असो किंवा MPSC असो, तर आपल्या जिल्ह्याचं एकूण निकालामध्ये स्थान कमी असतं. मग त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थी त्या तोडीनं प्रयत्न करत नसतील किंवा त्यांना एक आपण अशा भागातून आलो की आपण टिकू शकत नाही असे त्यांच्या मनामध्ये भीती असू शकते. मग तोच फॅक्टर आपण इथं धरला तर सटवाईवाडीसारख्या एका छोट्याशा गावातून तुम्ही देश पातळीवरील UPSCची परीक्षा किंवा परीक्षेत यश म्हणून पोस्ट क्रॅक करताना तुम्हाला असं कधी दडपण जाणवलं का की आपलं प्राथमिक शिक्षणाचे धडे आपण जिल्हा परिषदेच्या शाळेत गिरवले आहेत किंवा माध्यमिक शिक्षण तेरखेड्यासारख्या ठिकाणी झाले, आपण ह्याच्यात टिकू शकणार नाही, स्पर्धा खूप मोठी आहे, काठीण्य पातळी खूप जास्त आहे. तर थोडा एक रुरल बेस दडपण तुम्हाला काही जाणवलं का तिथं देश पातळीवरील परीक्षा देताना? कारण हा प्रश्न कशासाठी महत्त्वाचा आहे, बऱ्याच या भागातील चांगला ऐकू असणाऱ्या, काहीतरी घडायची उमेद असणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये एक तो भयगंड असतो की आपण टिकू शकतो का नाही.
सर, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल मला वाटतं सर इन्फॉर्मेशन.
येस.
जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीत तुम्ही पडणार नाही, तुम्हाला माहीत होणार नाही, तोपर्यंत तुमच्यावर दडपण राहते. ह्याच्यासाठी खूप उदाहरणं आहेत माझ्याकडं. मी दहावीमध्ये असताना पण मला भीती वाटायची एक्झामची. बोर्डाची एक्झाम जवळ आल्यावर मी खूप प्रेशरमध्ये होतो. पण तेव्हा मला पप्पांनी सांगितलं की गेल्याशिवाय तुला नाही समजणार, तू लिहिल्याशिवाय काय करणार आहे, तुला येत आहे, असं पप्पांनी थोडा कॉन्फिडन्स दिला. तेव्हा मी ते केलं. पण नंतर मी डिग्री झाल्यावरती मी म्हणजे 2019मध्ये माझी डिग्री झाली आणि मार्च 2020मध्ये लॉकडाऊन पडलं. मग तेव्हा मी क्लासेस करत होतो पुण्यात आणि तेव्हा माझा अभ्यास चांगला होता, पण मी अटेम्प्ट दिला नव्हता UPSCचा आणि मग तेव्हा मी घाबरलो.
की मला माहीतच नव्हतं, मी दिलीच नव्हते पेपर, त्यामुळे मला माहीतच नव्हतं की कसं असते काय असते. जोपर्यंत मला माहीतच नाही होणार तोपर्यंत मी कसं करणार? तर आपल्या एरियामधले लोकं तिथंच कमी पडत आहे असं मला वाटतंय, विद्यार्थी खास करून. तर ट्राय केलं तुम्ही, 7 अटेम्प्ट आहेत, 6 अटेम्प्ट आहेत, 9 अटेम्प्ट आहेत, कॅटेगरी वाईज अटेम्प्ट व्यवस्थित भरपूर अटेम्प्ट्स आहेत. तुम्ही पहिला अटेम्प्ट फक्त ट्राय करण्यात जरी गेला तर तुम्हाला इंट्रोडक्शन होतं आहे त्या प्रोसेसचं, ती समजते की कशी प्रोसेस आहे, काय आहे एक्झामचं स्वरूप आणि आपल्याला काय करावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही ट्राय करता तेव्हा समजून जाईल. मी तेव्हा ट्राय केला असतं तर कदाचित मी 3-4 वर्ष अगोदरच या इथपर्यंत आलो असतो आणि या 2-3 मला मधले जॉब ट्राय करावे लागले नसते असं मला वाटतं.
तर पहिली ते दहावी पर्यंत तुम्ही मराठी माध्यमातून शिकलात,
Sir semi English.
Semi इंग्लिशमधून शिकलात, पण आपल्या परिसरामध्ये प्राथमिक शिक्षण हे मराठी माध्यमातून झालं, जिल्हा परिषद.
हां सर. हां, चौथीपर्यंत.
माझा प्रश्न असा आहे की अशी उच्च पदं मिळवण्यासाठी UPSC साठी शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा का आंतरराष्ट्रीय भाषा हे काही प्रभाव करतं का? आपल्या ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पालकामध्ये असा एक न्यूनगंड असतो की मातृभाषेपेक्षा इतर भाषेवर जर आपण इंग्रजीसारख्यावर जर भर दिला तर मोठ्या परीक्षा आपल्याला अचीव करता येतील. तर शिक्षण हे काही प्रभाव मातृभाषा करतं का शिक्षण?
सर, रोल मातृभाषेमध्ये एक काही अडचणी आहेत, काही फायदे पण आहेत. जसं की लहानपणीपासून आपला संवाद वगैरे मातृभाषेत होतो, त्यामुळे विचार आपण मातृभाषेतच करतो. जरी आपण वाचलं इंग्लिशमध्ये, आपण विचार मराठीतच करतो.
हो.
तर डिपेंड करतं सर, काही त्याचे निगेटिव्ज असे आहेत की साहित्य उपलब्ध नसतं. समजा आता मराठीचा विचार केला तर UPSCमध्ये मराठीमध्ये पुस्तकं मिळणार नाहीत, मग अभ्यास करणं थोडं कठीण होऊन जातं. आणि ट्रान्सलेटेड जी लँग्वेज असते ना, गुगल ट्रान्सलेशनसारखं ट्रान्सलेशन असतं त्या बुक्सचं, मग ते वाचून तुम्हाला नाही जमणार तुम्हाला. त्यामुळं मराठीसोबतच तुम्ही बेसिक एज्युकेशन करू शकता, सायमल्टेनियसली इंग्लिश डेव्हलप करू शकता. तुम्हाला डायरेक्ट ऑक्सफर्ड लेवलची इंग्लिश येणंच यावीच असं नसतं. तुम्हाला तुमचं म्हणणं मांडता आलं इंग्लिशमध्ये, that's okay. असं नाही आहे की तुम्ही ऑक्सफर्डसारखं खडखड खडखड इंग्लिश बोललं पाहिजे. तुम्हाला तुमचं म्हणणं मांडता आलं, that's enough. आणि इंग्लिशचा तेवढा फायदा आहे की मटेरियल इझिली अवेलेबल आहे इंग्लिशमध्ये सगळ्याच एक्झामसाठी, UPSCच्या तरी. आणि जर MPSCचा विचार केला तर MPSC तर मराठीमध्येच आहे. MPSCचं सगळं पुस्तकं पण मराठीमध्येच अवेलेबल आहेत आणि क्लासेस पण मराठीतूनच चालतात, त्यामुळे MPSCला ती अडचण नाही आहे.
तुमचे मेन्ससाठीचे विषय कोणते कोणते होते?
सर, मेन्सला बाकी सर्व विषय तर कॉमनच आहेत, GS, 4 GS आणि SA paper आणि लँग्वेजेस वगैरे. ऑप्शनलमध्ये माझा ॲग्रिकल्चर ऑप्शनल होता, जे की माझं बॅकग्राऊंड तेच होतं.
कोणते?
ॲग्रिकल्चर.
याच्यामध्ये असे काही स्पेशल ट्रिक्स अँड ट्रॅक्स होते का? म्हणजे नवीन असं काही तुम्ही वेगळं तंत्र वापरलं होतं का?
हां.
सातत्यपूर्ण अभ्यास असेल, बैठक असेल, काही संदर्भ ग्रंथाचं वेगळं अवलोकन केलेलं असेल, म्हणजे ह्या यशाचं आपण थोडक्यात कसं अचीव केलं?
सर, माझी स्पेशल ट्रिक म्हटलं तर मी सर जास्तीत जास्त पूर्ण सगळ्या गोष्टी घेऊन चालण्यापेक्षा जे काही लागतं निवडक, जे इम्पॉर्टंट आहे, मी पहिलं पेपर जास्त स्टडी केले. डायरेक्ट की बाबा काय विचारले, काय विचारू शकतेत आणि हे कशावरती बेस विचारले, या पिरियडमध्ये हे ट्रेंडिंग न्यूजमध्ये होतं का वगैरे, आणि त्या बेसवरती मग मी तेच एरियाज फोकस केले, कारण जास्त वेळ नसायचा माझ्याजवळ, जॉब असायचा आणि एक्झामच्या 1-2 महिने आधी मी सुट्ट्या घेऊन जायचो आणि तेव्हा पण थोडं प्रेशर असायचं, कारण इकडून लेटर यायचे मला जॉबमधून की तुम्ही सुट्टी घेताय असं. त्यामुळं मग मी जेवढं लागतंय त्याच गोष्टीवरती पण फुल फोकस तेवढ्यावरतीच केला. त्या पिरियडमध्ये मी म्हणजे बाकी गोष्टी अवॉइड केल्या. जसं की मी म्हणजे जेव्हा मी फर्स्ट टाईम गेलो होतो मेन्ससाठी मागच्या वर्षी 23ला, तेव्हा मी म्हणजे रायटिंग प्रॅक्टिस वगैरे नव्हती माझी आणि 100 दिवसानंतर माझा पेपर होता मेन्सचा. तर तेव्हा मी लिटरली 12, 14, 15 तास मी अभ्यास केला आणि ते एरियाज फोकस केला की काय विचारलं जातं एक्झाममध्ये आणि त्याचं काय उत्तर अपेक्षित आहे. बाकी जास्त गोष्टींवरती मी फोकस केलाच नाही की हे पण माहीत पाहिजे, ते पण माहीत पाहिजे, असं नाही केलं मी. जे डिमांड आहे तेवढी मीट झाली तर बस झालं, पुढं झालं, असंच केलं मी, जेणेकरून ते लवकरात लवकर करता येईल.
आणि अंतिम मुलाखत जी असते ना, तर हत्ती गेला शेपूट राहिला या पद्धतीनं माणूस दडपणात असतो.
हम्म,
त्या समोर असलेला जो पॅनलिस्ट आहे मुलाखतीचे आणि तुम्ही त्यांच्या पुढं मुलाखत देण्यासाठी बसलेला असतो, असं काही वेगळं विषय असतो, म्हणजे फार मनावर दडपण असतं.
हम्म, हम्म, हम्म,
त्या ठिकाणचे समोर येणारे प्रश्न, ज्यावेळेस तुमच्या निर्णय क्षमतेचा त्यांना अंदाज बांधणी करायची असते, तुमचं मुलाखतीचे क्षण काही असे आहेत का जे आमच्याबरोबर शेअर करू शकतो इंटरव्ह्यूचे?
हम्म. सर, इंटरव्ह्यूसाठी एक काही गोष्टी मॅटर करतात. जसं की समजा तुम्हाला मेन्स जर चांगली गेली असेल तर ॲटोमॅटिक इननेट तुम्हाला कॉन्फिडन्स येते, तुम्ही इंटरव्ह्यूला बरोबर फेस करता.
हां.
आणि काही वेळेस आता बाकी लोकांचा एक्सपिरियन्स मला नाही सांगता येणार, पण माझ्याबद्दल असं झालं की पहिल्या वेळेस मी इंटरव्ह्यूला फुल कॉन्फिडन्समध्ये होतो, पण सेकंड टाईममध्ये मी थोडा नर्वस होतो, कारण मला ते हे होतं की मी ऑलरेडी एक वेळेस दिला आहे इंटरव्ह्यू आणि हा माझा सेकंड अटेम्प्ट आहे. पहिला बॉल ट्रायल म्हणून जरी सोडता येईल, पण हा नाही सोडता येणार, म्हणून मला तिथं हे प्रेशर होतं की I have to perform. असं नव्हतं की ते काय विचारतील, मला येईल का नाही. असं साहजिकच आहे की बाबा सगळे क्वेश्चन येणारच नाहीत, काही क्वेश्चन येणार नाहीत हे त्यांना पण अपेक्षित आहे आणि ते योग्यच आहे. येत नसेल तर नाही म्हणणं, सॉरी, मी माहीत करून घेईल. पण जे क्वेश्चन येत आहेत त्याला जो आपला वाईड अँगलनी उत्तर देणं हे अपेक्षित होतं. जास्तीत जास्त एरियाज टच करून की त्याचं स्वयंपूर्ण उत्तर त्याला मिळेल पॅनलिस्टला, ह्याच गोष्टीकडे मी फोकस केला होता जास्तीत जास्त. तरी मला त्यांनी माझं बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चर असल्यामुळं आणि मी त्याच्यामध्येच वर्क केलं असल्यामुळं मला मेजॉरिटी क्वेश्चन्स ॲग्रिकल्चरवरतीच विचारले जायचे आणि तो एरिया माझा स्ट्रॉंग होता.
त्यामुळं मला जास्त अडचणी नाहीत आल्या इंटरव्ह्यूमध्ये पण.
काल आपला जिल्हाधिकारी कार्यालयात सत्कार झाला. 2 IAS होते आणि एक जिल्हा कृषी अधीक्षक होते, जे कृषी खात्याचे जिल्ह्यातले सर्वोच्च अधिकारी.
Yes.
आणि तुमच्या पिता पुत्रांचा सत्कार झाला. मला तुमच्या पिताश्रीकडून जाणून घ्यायचं की आपल्या लेकांचा 2 IAS अधिकाऱ्याकडून आणि एका UPSCच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून कृषी क्षेत्रातला सत्कार झाला. काय वाटलं लेकाचं एवढं मोठं 2-2 कलेक्टरनं काल तुमच्या मुलाचा सत्कार केला, पिता म्हणून काय वाटलं?
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला आणि जीवनाचं सार्थक केलं मुलानं असं.
धाराशिवमधल्या तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
Sir, one of the tragic about this thing is की मला इंटरव्ह्यूमध्ये हाच क्वेश्चन त्यांनी विचारला होता की आपल्या देशामधील तरुणांचा प्रॉब्लेम काय आहे, आणि त्यांनी मला तो प्रॉब्लेम सांगितला एक की जो मी पण त्यांना नजरेत आणला होता, पण त्यांनी जास्त फोकस केला ते म्हणजे आजकालचे तरुण मोबाईलमध्ये जास्त व्यस्त आहेत. हे लहान मुलांबद्दल तर आपण बघतोयच किंवा सगळीकडेच चालू आहे ते, पण तरुणांविषयी हा प्रॉब्लेम त्यांनी जास्त फोकस करून स्ट्रेस करून मला विचारलं तिथंसुद्धा. तर तोच प्रॉब्लेम मला पण वाटायला त्या दिवसापासून मी विचार केला तर की मोबाईलचा जास्त यूज केल्यामुळं किंवा कंटिन्युअस मोबाईलमध्ये बिझी असल्यामुळं नॅचरल आपण विचार करण्याची क्षमता कमी होत आहे. आपण आपल्या कामामध्ये 100% एफिशियंट नाही आहेत. 4-4 मिनिटाला 5-5 मिनिटाला आपण मोबाईल चेक करतोय, ते एक सवय लागून गेलेली आहे, त्यामुळे इफिशियन्सी कमी झालेली आहे. प्रत्येकच कामातला विचार करा तुम्ही, शेतातल्या मजुरापासून ते कोणताही जॉब करणारा असेल तरुण, तर तो जर फोन चेक करत असेल अधूनमधून तर त्याचं माइंड डिस्टर्ब होणार, नंतर तो ते बघणार, त्याच्यामध्ये व्यस्त होणार, इफिशियन्सी त्याच्या कामातली कमी होणार. ह्या अशा गोष्टी आहेत. त्यामुळे मोबाईलचा यूज लागेल तेवढाच आणि जास्तीत जास्त कमीच करावा. किंवा त्यांनी हे पण एक कल्पना दिली होती की बाबा तू तुझ्या जिल्ह्यामध्ये असा एक उपक्रम राबवशील का की एका दिवशी आठवड्यातून एक दिवस मोबाईलच यूज नाही करायचा. तर या गोष्टीवरती थोडंसं बोलून झालं आमचं कम्युनिकेशन. तर हे पण आपण ट्राय करू शकतो की जर शक्य असेल इमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये आपण यूज करायचा, नाहीतर आपण एक दिवस विदाऊट मोबाईलचं जर हे केलं तर हळूहळू आपल्याला सवय लागू शकते आणि थोडं लाईफ शांततेनं हे होऊ शकतं, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. दुसऱ्या गोष्टी म्हटलं तर सर एम्प्लॉयमेंटचा थोडासा प्रॉब्लेम आहेच आपल्या जिल्ह्यामध्ये, इंडस्ट्रीयल एरिया नाही आहे. तर त्याच्यासाठी जे शेतीपूरक व्यवसाय आहेत, समजा पशुपालन वगैरे याच्यामध्ये आणि याच्यामधून ज्या गव्हर्नमेंटच्या मुद्रा स्कीममधून भरपूर अपॉर्च्युनिटी आहे सायमल्टेनियसली दुसरे उद्योगधंदे वगैरे सुरू करायची. तर याच्यामध्ये यूथनी इंटरेस्ट घेऊन थोडंसं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आपल्या जिल्ह्यातला कसा इम्प्रूव्ह होईल, बाकी जिल्ह्याकडून आपण प्रेरणा घेऊ शकतो, सोलापूर वगैरे त्यांनी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये टेंभुर्णीमध्ये MIDCचं किती डेव्हलपमेंट झाली आहे, तसं आपल्या जिल्ह्यामध्ये बी कळंबसारख्या मोठ्या शहरात धाराशिवमध्ये MIDCमध्ये मुद्रासारख्या स्कीम्समधून लोन वगैरे घेऊन, PMEGP सारख्या स्कीम आहेत की ज्याच्यामधून ट्रेनिंग पण भेटतं त्यांना युवांना, CMEGPमधून, PMEGPमधून. तर ते ट्रेनिंग घेऊन वेगवेगळ्या याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स टाकू शकतात. सर्व्हिस सेक्टरमध्ये CSC सेंटरनी जसं एक रिव्होल्युशन टाईप झालेलं आहे, सगळ्याच योजना ऑनलाईन झालेल्या आहेत, तर या ठिकाणी थोडी ऑपॉर्च्युनिटी आहे वाटतंय मला. ॲग्रो प्रोसेसिंग झालं sector, food processing, milk processing, याच्यामध्ये ऑपॉर्च्युनिटीज खूप जास्त आहेत. मार्केट खूप मोठं आहे आपल्या देशाचं, 140 करोड लोकांचं मार्केट आहे. तर या गोष्टींमध्ये आपली स्ट्रेंथ पण आहे. आपलं उस्मानाबादी शेळी असेल, आजकाल उस्मानाबादी शेळी आहे पण आपल्या उस्मानाबादमध्येच दिसत नाहीत त्याचे युनिट्स, दुसरीकडं भेटत आहेत, नेकनूरमध्ये वगैरे तिकडं जे असतंय, पण आपल्या एरियामध्ये दिसत नाहीत जास्त. तर त्याचे जर बऱ्यापैकी ऑपॉर्च्युनिटी आहे तिथं, मला असं वाटतंय खूप जास्त उत्पन्न वाढू शकतं शेतकऱ्यांचं, पण थोडंसं विचार करून करणं गरजेचं आहे.
लास्ट क्वेश्चन आता.
So last question.
Sir.
First of all, congratulations for your bright success, and lot of people are waiting for you in Vashi also. <clears throat> And now you are idol of lot of students today.
Yes.
So many students, they are trying for UPSC and MPSC, but they are not successful. You are now successful student and idol of the lot of students. So what message you will give for those students who are not successful, they are trying, but again and again they got failed. So what message you will give for them? And second question is that after this result, what are your emotions and how do you feeling?
हाच प्रश्न मराठीत मी विचारतो की स्पर्धा परीक्षेला नेमकी कधी सुरुवात करायला पाहिजे आणि कुठं थांबायला पाहिजे?
मी उत्तर मराठीमध्ये देऊ का इंग्लिशमध्ये देऊ?
मराठीत द्या.
तर स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला उतरायचंच असेल, सध्या इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये, मेडिकल सेक्टरमध्ये बूम चालू आहे, त्यामुळं त्या डिग्रीजमध्ये जात असतील तर ठीकच आहे, पण इतर डिग्रीजमध्ये जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्ही डिग्रीमध्ये सुरू करू शकता, कारण तेव्हा एवढं जास्त वर्कलोड नसते डिग्रीला किंवा मार्क्सचं पण जास्त अडचण येत नाही, तर तिथून सुरू करू शकता. आणि प्लॅन बी खूपच महत्त्वाचा आहे. म्हणजे माझ्या केसमध्ये तर तोच वर्क केला, कारण माझ्याकडे जॉब होता, त्यामुळं मी कधीच टेन्शनमध्ये नव्हतो की नाही झालं तर काय होईल, की बाबा आपलं ओके आहे. मग मी फुल फोर्सने करू शकत होतो. माझ्या बॅक ऑफ माइंड काहीच विचार नसायचा की नाही झालं तर काय, असं काहीच नसायचं, नाही झालं तर नाही झालं, मग मी फुल रिस्क घेऊन करत होतो. तर तो प्लॅन बी असणं खूप मला गरजेचं वाटतंय. आणि सर, तुमचा क्वेश्चन काय होता एकदा पुरा सांगता?
What message you will give for those students who are trying but they are not getting the success after many exams?
हां sir, त्याच्यासाठी सर माझंच उदाहरण आहे की मी मागच्या वर्षी मला 2 मार्कने गेला होता रिझल्ट, आणि त्याच्यानंतर पुन्हा मी इंटरव्ह्यूनंतर मी 4 महिने जॉब केला पुन्हा.
Yes.
बाकी लोक कंटिन्यू अभ्यास करत होते, मला 4 महिने गॅप पडला होता.
Yeah.
पण रिस्क घेतल्याशिवाय जर तुम्हाला जायचंच आहे तिथं तर तुम्हाला रिस्क घ्यावीच लागणार आहे. आणि पण कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं गरजेचं आहे. असं नाही आहे की बाबा जे काही खूप कमी एक्झाम्पल आहेत की ज्यांना 35, 40, 50% मार्क पडले होते दहावी बारावीला आणि त्यांनी नंतर UPSC clear केलं, MPSC clear केलं, असे उदाहरणं आपण वाचतो पेपरमध्ये. पण ह्यांना स्वे होऊन न जाता आपण आपली रियालिटी चेक करून की बाबा आपल्याला ते प्रत्येकच 35 टक्क्यावाल्या, 50 टक्क्यावाल्या मुलाला ते शक्य नसतं. आपण पहिल्यापासूनच त्याचं थोडंसं आपलं बॅकग्राऊंड स्ट्रॉंग करणं, सगळे विषय स्ट्रॉंग करणं, इंग्लिश स्ट्रॉंग करणं, सगळ्या गोष्टी सायमल्टेनियसली करत जाव्या लागतात. त्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे ते अचानक एका रात्रीत होणारे किंवा एका वर्षात, एक दोन वर्षात, आत्तापर्यंत मला 60च टक्के पडले पण मी इथून पुढं 2 वर्ष खूप कष्ट करण्याने करेल, हे क्वचित होत असतं. त्यामुळं ते कंटिन्युअस तुम्हाला प्रोसेसमध्ये ते तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागत असतं सर, असं मला वाटतं.
सर, क्वेश्चन असा होता की UPSCच्या या निकालानंतर आपल्या भावना काय आहे?
मी <laughs> म्हणजे मी त्या दिवशी खरं तर घरी बसलो होतो. माझ्या म्हणजे अंकलच्या पायाला लागल्यामुळं मी त्यांच्या शॉपमध्ये बसलो होतो, आम्ही आणि माझा भाऊ सोबतच. मागच्या वर्षी मी रिझल्टच्या वेळेस असं रिझल्ट बघताना 2 मार्क म्हणजे गेला रिझल्ट, म्हणजे मला अपेक्षा होती की होऊन जाईल मागच्या वेळेस, पण मला चांगलाच गेला होता पेपर आणि इंटरव्ह्यू. यावेळेस पण मग फुल प्रेशर होता, धक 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 होत होता. <laughs> मग जसं फोन हातामध्येच होता, ते ग्रुप ओपन होता, जसं मेसेज पडला, लिंक डाउनलोड केलं लगेच फाईल आणि लगेच सर्च करून सर्च केलं नाव, जसं नाव दिसलं तसं आवाज सुरू झाला ओरडायला. <laughs> बाकी काहीच नाही मग.
नाही, लास्ट बिटवीन आहे. हा.
आम्हाला भविष्यातले जिल्हाधिकारी Pushparaj Khot कसे पाहायला मिळतील, कार्यशैली कशी
Last 2 minutes.
कारण वाशिम फोन जास्त यायला
असेल?
हा, त्याच अनुषंगाने एक जोडून प्रश्न सांगतो.
लागला.
हां,
तुम्ही 140 लोकसंख्या, 140 कोटी लोकसंख्येचा विषय मांडला, तर येणाऱ्या काळामध्ये एक संधी अधिकारी म्हणून आपल्याकडे दोन पद्धतीचे प्रश्न आहेत. म्हणजे वेळ जात नाही म्हणून लोक टेन्शनमध्ये असतात आणि वेळ पुरत नाही म्हणून टेन्शन. 5 ते 10% लोकांना वेळ पुरत नाही, म्हणजे उस्मानाबाद असो किंवा धाराशिव असो किंवा महाराष्ट्र असो. आणि 80% लोकांना वेळ जात नाही. 80% लोक बोंबलतात काम मिळत नाही, आणि कामाला माणूस बघायला गेले की माणूस पण मिळत नाही. ही जी विसंगती आहे, क्रयशक्ती कमी झालेले लोक, हा क्रयशक्ती कमी असलेली जी लोकसंख्या निर्माण व्हायला लागली 1.5 GB
हे आहे सर स्किल गॅपमुळे.
hello,
डाट्यामुळे, तर येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख किंवा एक संधी अधिकारी म्हणून याच्यावर मार्ग काढणं एक फार मोठं आव्हान राहणार आहे, एक आम्हाला पत्रकार म्हणून वाटतं.
हां बोला की. हां बोला की.
तर अशी जर स्थिती असेल तर आपण आपली भूमिका काय राहील, किंवा क्रयशक्ती नसलेली तरुण पिढीला क्रयशक्ती असलेल्या तरुण पिढीकडे आपण कसं कन्व्हर्ट करू?
Thank you, thank you. सध्या चालू आहे, कालपासून हेच पळापळी, सध्या कळंबमध्ये सत्कार चालू आहे.
सर गव्हर्नमेंटच्या स्कीम्स चालू आहे त्याच्यासाठी. मी आता सांगितलं CMEGP, PMEGP, skill development करण्यासाठी, ज्याच्यामधून तरुणांचे स्किल डेव्हलप होईल आणि त्यांना वेगवेगळे इन्व्हेस्टमेंट साठी सुद्धा लोन अवेलेबल आहेत.
बाकी नंतर नंतर बोलू.
तर पहिली गोष्ट तर सर, ज्या की आता लीड बँक्सच्या मीटिंग्स असतात दर महिन्याला, तर मी स्वतः म्हणजे माझं असं डोक्यात आहे की मी स्वतः एक प्रत्येक तालुक्यामध्ये असं हे घेईल, यूथसोबत संवाद साधेल की तुम्हाला काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्या त्या तालुक्यातले जे डिपार्टमेंट हेड्स आहेत त्यांच्यासोबत भेटून प्रत्येक तालुक्यामध्ये मी हे करेल त्यांच्यासोबत मिळून की बाबा काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत तुम्हाला, हे प्रत्येक डिपार्टमेंट हेड त्यांना कम्युनिकेट करतील आणि जे काही CSC centre असतील किंवा इतर काही जी यंत्रणा आहे आमची गव्हर्मेंटची, त्या सर्व यंत्रणांना त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी आवाहन करेल आणि स्वतः मायक्रो लेवलला मॉनिटरिंग करून की ॲक्च्युअलमध्ये स्किल डेव्हलपमेंट झालं पाहिजे. उगं ते ऑनलाईन कोर्स कंप्लीट करायचा, ते सर्टिफिकेट लोनला अप्लाय करायचं आणि लोन घ्यायचं आणि ते दुसऱ्याच कामाला वापरायचं, असं होण्यापेक्षा ॲक्च्युअल मॉनिटरिंग करून मी ते ॲक्च्युअल बिझनेसेस उभा करून जर काही मी एक्झाम्पल सेट करू शकलो, थोडे जरी एक्झाम्पल सेट झाले तर ते बघून ॲटोमॅटिकली बाकी लोक सुरू करतील सर, असं मला वाटतं.
तर एक शेवटचा प्रश्न की आपण एवढं मोठं उत्तुंग यश मिळवलं, या यशाचं श्रेय आपण कुणाला द्याल?
सर, या यशाचं सगळं श्रेय माझे पप्पा, माझी मम्मी, माझे चुलते आणि माझी चुलती ह्या चौघा जणांनाच मी देऊन टाकेल सर, एवढंच सांगतो.
सर्व प्रकारच्या बातम्यांसाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.